हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज आपण कोबीचे वडे आणि मस्त असं चपातीपासून हेल्दी नाश्ता बनवणार आहोत. तर मी ती रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मी कोबीचे असे एक एक पत्ते सेपरेट करून घेतलेले आहेत, ते मी अगोदरच सेपरेट करून ठेवले होते. आणि इकडे गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये हे कोबीचे पत्ते टाकले आहेत व ते चांगले वाफळून घेतले आहेत. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे इतके तेल आणि जिरे मोहरी तडतडू दिली व त्यामध्ये बारीक 3 मीडियम साईजचे कांदे मी अगोदरच कापून ठेवले होते, तर तेही ॲड केले आहेत व ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व कांदा लाल होईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. तर इकडे आपला कांदा लाल असा परतला गेलेला आहे, तर तो थोडा थोडा करून अधूनमधून हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा परतल्यानंतर मी त्यामध्ये एक छोटे बारीक टोमॅटो कापून ॲड केले आहे. तर मी इकडे पूर्वतयारी सगळी करून ठेवली होती, कांदा टोमॅटो सगळं कापून ठेवलं होतं. तर टोमॅटो ॲड केल्यानंतर ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे 1 वाटी इतके कोबी मी एकदम बारीक कापून ठेवला होता, तर तोही ॲड केला आहे. तर तेही सगळे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. त्यानंतर 1 चमचा हळद, गरम मसाला, तुम्हाला आवडते ते सगळे मसाले तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. चाट मसाला झालं किंवा दुसरे कोणतेही. तर इकडे मी त्यामध्ये मसाले ॲड करून त्यानंतर 2 अंडे उकडून ठेवले होते, तर ते किसून ॲड करत आहे. तर तुम्हाला हे साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता, 1 अंडं किंवा 2-3 अंडे घेऊ शकता. तुम्हाला जेवढी क्वांटिटी बनवायची आहे तेवढी तुम्ही जास्त कमी करू शकता. तर इकडे मी 2 अंडे किसून बारीक करून घेतले आहेत. तर त्यानंतर मी हे सगळे मिश्रण मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर शेवटी त्यामध्ये कोथिंबीर ॲड केली आहे. तर कोथिंबीर ॲड केल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेऊन याला थोडंसं वाफळू द्यायचं आहे. तर इकडे आपले मिश्रण रेडी झाले आहे. तर मी ते एक बाजूला काढून ठेवले आहे. आणि त्यानंतर इकडे मी 1 वाटी इतके बेसन पीठ घेणार आहे. तर मी इकडे चमच्याने घेतले आहे, तर हे 1 वाटी इतके आहे. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आहे, हळद आणि लाल तिखट थोडेसेच टाकले आहे. लहान मुलगा आहे माझा, त्याच्यामुळे तोही खाईल, त्यामुळे मी कमीच तिखट याच्यामध्ये टाकले आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही हे जास्तही टाकू शकता. तर मी हे सगळं बेसन पीठमध्ये टाकून बेसन पीठ हातानेच मिक्स करून घेत आहे. तर हे तुम्ही चमच्याच्या किंवा ते मिश्रण एकत्र करण्यासाठी काही अप्लायन्सेस मिळतात, त्याने केले तरीही चालते. तर मला इकडे हातानेच सोपे जाते, त्यामुळे मी हातानेच मिक्स करून घेतलेले आहे. तर इकडे आपले मिश्रण तयार झालेले आहे. जास्त घट्टही करायचे नाही आणि जास्त पातळही करायचे नाही आहे. तर मिश्रण झाले आहे तयार, ते बाजूला ठेवून इकडे आपण कोबीचे पत्ते जे वाफळून घेतले होते, 5-5 मिनटं वाफळून घेतलेले कोबीचे पत्ते मी सेपरेट करून घेत आहे. तर आपण जे अंड्याचे त्या कोबीचे मिश्रण केले होते ते या कोबीच्या पत्त्यावर मध्यभागी ठेवायचे आहे व असे मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे तसे फोल्ड करून घ्यायचे आहे. तर मला असं वाटलं की ते तसं राहील, पण माझ्या नंतर लक्षात आलं की हे तेलामध्ये टाकल्यावर याच्यामध्ये तेल जाऊ शकते. तर मी इकडे बेसन पीठ जे का मिक्स करून ठेवले होते ते थोडेसे लावले, म्हणजे ते ओपन होणार नाही. तर हे व्यवस्थित आपण मिश्रण भरल्यानंतर व्यवस्थित व्यवस्थित हे ओपन होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण ते जर ओपन झाले तर त्याच्यामध्ये भरपूर सारे तेल जाते. तर त्यानंतर इकडे मी एक छोट्या छोट्या चपात्याही करून घेतल्या होत्या. तर याच मिश्रणाच्या आपण ही दुसरी रेसिपी बनवत आहोत. हे टोमॅटो केचप मी मग घरीच बनवलेले आहे. तर टोमॅटो केचप हे सगळं करण्याआधीच मी बनवून ठेवले होते. तर त्या चपात्यांना टोमॅटो केचप हे सगळे चारही बाजूंनी स्प्रेड करून लावून घ्यायचे आहे. तर ह्या दोन्ही नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी वापरू शकता, कारण हा एकदम हेल्दी नाश्ता आहे. याच्यामध्ये कोणते बाहेरचं मी वस्तू वापरली नाही, फक्त चीजच वापरले आहे बाहेरचं, नाही तर हे सगळे घरगुती वस्तू आहेत आणि हेल्दी असा नाश्ता तयार होतो. तर मी इकडे चपातीवरती सॉस लावून त्यावरती चीज किसून घेत आहे. तर चीज असं सगळीकडे व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. तर चीज माझं किसून झालेलं आहे. तर त्यानंतर आपण जे मिश्रण बनवलेले आहे अंड्या आणि कोबीचे, तर ते एका साईडला असे ठेवून द्यायचे आहे आणि त्यानंतर राहिलेला पार्ट असा त्याच्यावरती फोल्ड करायचा आहे. तर इकडे आपले छोटेसे चपाती सँडविच तयार होते. तर इकडे कोबीचेही मी ते जे वडे तयार करून घेतले होते तर तेही इकडे ताटामध्ये ठेवलेले आहेत व त्याचप्रकारे जसं मी पहिल्यांदा बनवलं त्या तसं चपातीचं सँडविच मी बनवून घेत आहे. त्याच्यावरती चीज टाकायचं आहे व त्यानंतर आपण ते सगळीकडे चारही बाजूनी स्प्रेड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित स्प्रेड केलं की ते छान टेस्ट लागते, एकसारखं लागतं खायला. तर त्यानंतर एका साईडला असे ते आपण जे मिश्रण बनवलेले आहे ते स्टफिंग ते टाकायचे आहे व त्यावरती असं राहिलेला अर्धा भाग वरून प्रेस करून ठेवायचा आहे. तर इकडे आपण कोबीचे जे वडे बनवले होते ते आपण जे बेसन पिठाचे मिश्रण बनवलेले आहे त्यामध्ये डीप करायचे आहे व इकडे मी गरम तेल करून ठेवले होते आधीच, त्यामध्ये ते वडे फ्राय होण्यासाठी टाकायचे आहेत व तिकडे दुसऱ्या गॅसवर मी तवाही ठेवला आहे, म्हणजे ॲट ए टाईम आपले दोन्ही पण ॲटम तयार होतील. तर तिकडेही मी जे चपातीचे जे आपण सँडविच छोटे केलेले आहेत ते तव्यावरती टाकून घेतले आहे व तेही वडे तळत आहेत तोपर्यंत आलटून पालटून घ्यायचे आहेत. तर ते आपण सँडविच जे तव्यावरती ठेवले आहे तर ते मीडियम फ्लेमवर ठेवायचे आहे, कारण वरचा जो कवर आहे तो छान क्रिस्पी तयार होतो. मोठा गॅस केला की ते वरचे चपातीचा जो लेअर आहे तो एकदम करपून जातो व तो चांगला लागत नाही. तर इकडे आपले कोबीचे वडे तयार आहेत. तर ते वडे तळता तळता मी साईडलाही लक्ष देऊन आपले छोटे छोटे सँडविच केलेले आहेत चपातीचे तेही बघत आहे. तर आपल्या इकडे वड्यांची एक बॅच तळून झालेली आहे, त्याचप्रकारे मी दुसरी बॅच तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या आणि एकदम हेल्दी आहेत, तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. तर आणि याच्यामध्ये कोणतेही बाहेरच्या वस्तू नाही आहेत आणि याच्यामध्ये जास्त व ज्या आपल्या घरातमध्ये ज्या बेसिक गोष्टी असतात त्यापासूनच मी हे सगळं बनवलेलं आहे. तर हे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात. पटकन घाई गडबड असेल तर पटकन पटकन होत नाही, पण तुम्ही स्टफिंग जर अगोदर बनवून ठेवली तर हे तुम्ही पटकन मुलांच्या टिफिनसाठी मॉर्निंगला तुम्ही देऊ शकता. तर इकडे मी माझी सेकंड बॅचही तळली जात आहे व त्यानंतर इकडे आपले जे सँडविच बनवलेले आहे तेही रेडीच होत आलेले आहेत. तर सेकंड बॅच आपली तळत आहे. इकडे वडे आपले लालसर झालेले आहेत, तर ते वडे मी इकडे काढून घेत आहे. त्यानंतर थोडेसे बेसन पीठ उरले होते, तर त्याच्यामध्ये मी आता बेसन पिठाचे काय करायचे म्हणून त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकले व तेही तळून घेतले. तेही तेल गरमच होते तर तेही तेलामध्ये टाकून घेतले. आणि इकडे बघा हंबीर आलेला आहे आणि त्याने वडे तळलेले बघितले, त्याने असे काही वेगळे बघितले की तो लगेच म्हणतो मम्मा मला खायचंय. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, तर तो म्हणतोय मम्मा मला खायचंय, मम्मा मला खायचंय. तर मी म्हटलं थांब जरा, ते गरम आहे तर थोडंसं खाऊन बघतो आणि म्हणतोय कसा छान झालंय म्हणून. तर त्याला बेसन पिठाचे गोष्टी खूप आवडतात. तर इकडे आपले सँडविचही तयार झालेले आहेत. तर तो अधूनमधून ते घेतच आहे खायला. तर मुलांना असं काही वेगळं करून दिलं की ते आवडीने खातात. तर हे तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ माझे आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर इकडे आपले छोटे छोटे केलेले पिझ्झा म्हणा किंवा सँडविच म्हणा, हे चपातीचे सँडविच तयार आहेत आणि इकडे आपले कोबीचे वडेही तयार आहेत. तर हे माझ्या मनानेच नाव मी दिलेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you for watching. भेटूया न्यू व्लॉगमध्ये. Bye bye.